तो आज व्लॉग श्रुति नहीं तो मैं शूट कर रहा हूँ, क्योंकि श्रुति को हर रोज व्लॉग शूट करना रहता है, पर आज के दिन मैं करने, ये देखो, क्योंकि हिंदी में ही व्लॉग अच्छा लगता है.
हिंदी का बोलतोय
और मैं रेडी हो चुका था कॉलेज को जाने के लिए, मुझे नौ बजे कॉलेज को जाना था, पर एक टेस्ट भी थी, काफ़ी इम्पोर्टेंट टेस्ट थी. पर अगर आप बाहर देखोगे तो यहाँ पे इतनी बारिश चल रही है, अब कैसे ही जाए कॉलेज को.
की पावसाने सगळा घोटाळा कर दिया है.
इम्पोर्टेंट टेस्ट थी, पर अब
तो इकडे कर ना कॅमेरा.
ऐसे वेदर में तो हम जा भी नहीं सकते. और श्रुति का की प्लान था दोपहर को कोपरगांव को जाना, पर अब उसका भी प्लान मेरे ख्याल से पोपट ही होने वाला है. तो देखते हैं क्या होता है.
आजच्या ब्लॉगची सुरुवात मोहिनी केली. तो मला कालच म्हटला होता की उद्याच्या ब्लॉगची सुरुवात मी करणार, दुपारपर्यंतचा ब्लॉग माझा राहणार आहे. म्हटलं ठीक आहे, तू करतो तर तू कर, चांगली गोष्ट आहे. आणि इतका पाऊस चालू आहे सकाळी उठल्यापासून की बस पावसाळा चालू आहे का हिवाळा चालू आहे तेच कळत नाही आहे. आता देवेनला आणि श्रेयसला तर पेपर आहे, पण आता तर त्यांना जाता येणार नाही कारण सारखा पाऊस चालू आहे. चला चहा घ्यायचा आहे आणि मम्मीचं चालू आहे टिफिनची तयारी, तिच्या मुलांची. भेंडी बनवली आज आणि काय मम्मी चपाती.
तो फाइनली बारिश बंद हो चुकी है दस बजे और हम कॉलेज जाने के लिए रेडी है. अब जा रहा हूँ मैं कॉलेज को और आपको थोड़ा मेरा कॉलेज भी दिखा देता हूँ. संजीवनी कॉलेज जो है, अच्छा खासा कॉलेज है, नंबर नहीं लगते लड़कों के वहाँ, तो हम उस कॉलेज में एडमिशन है.
मैं भी उसी कॉलेज की थी.
नहीं, इसने बीएससी किया है, हम इंजीनियरिंग के. बीएससी के लिए कोई मेरिट नहीं लगता.
ऐसा नहीं है भाई,
<laughs> बीएससी के लिए कुछ नहीं लगता मेरिट वेरिट
मेरिट में जब नंबर लगता है तब नौ हजार फीस होती है और नहीं लगता तो बाईस चौबीस हजार फीस होती है.
नहीं. वैसे भी सरकार ने इनकी फीस जीरो कर दी है, अब तो कोई उसका ये नहीं रहा.
अब की है ना, मुझे तो उसका कोई लाभ नहीं हुआ.
और श्रुति अभी तक अभी तक सोई हुई थी, यहाँ पे वीडियो चालू किया ना, फिर इसको.
चला मस्तपैकी फ्रेश झाले आणि आता मला जायचंय ब्लाऊज स्टिच करायचे आहे, तर टेलरकडे जायचे ब्लाऊज टाकायला, कारण कधी पण जावं लागणार आहे. आता आठ एक दिवस तर होऊन गेले मला इथे, आठ दिवस झाले आज, तर म्हटलं आता टाकून देते. आज आधी काही जाणं झालं नाही माझं टेलरकडं, तर आता सगळे ब्लाऊज टाकून देते. चार पाच ब्लाऊज शिवायचे तर पटकन झाले पण पाहिजे. सूर्यप्रताप काकी वेदांत चालले, बाय बाय.
अरे ट्रिक्स
ट्रिक्सी कुठे? Bye Trixie.
Bye
हो बाय bye.
bye good bye bye.
<laughs> चला जेवण करायचंय आता.
दीदी हे घे ना तुम्हाला.
हो घेतो घेतो.
ऐ, भेंडी.
काय द्या ना. तेरा नाही सात म्हणल्या काकू.
काय वाटतं तुला मेल्यावर?
काय झालं, मला आधी काय वाटायचं जे लहान होते तेव्हा की ते पोस्टर नाही छापलेलं राहते, एखादं गेलं का त्याला भावपूर्ण श्रद्धांजलीचं पोस्टर राहतं पाय गावात म्हणा पुढं.
हम्म.
मलाच वाटायचं या माणूस गेल्यावर याचा फोटो कसं काय काढी ते, पण आता कळलं ते एखादा फोटो आधीचाच राहतो आणि मग तो तिथं लावलेला राहतो.
किती मंद आहे ग.
तुझीच बहीण ना ग मी, त्याच्यामुळं दोन तीन दिवसापासून त्या सोबत आहे ना, त्याच्यामुळे जरा परिणाम झाला.
तू मोठी ना. तू दोन तीन दिवसापासून मी तुझ्या सोबत आहे म्हणून मला मंद वाटलं.
मी स्वतः म्हणतच नाही, तू स्वतः म्हणत होती तू मंद आहे. बाहेर इतका पाऊस चालू आहे, खूप वेळचा पाऊस चालू आहे. कमी होतो वाढतो कमी होतो वाढतो, सारखा असाच पाऊस चालू आहे. म्हणजे जवळजवळ ढगफुटी सारखा पाऊस चालू आहे, इतका पाऊस झालाय दुपार. ना बाळा चहा घे, गार होईल तुझा चहा. हाय कर ग, हाय. कसं करती तू?
हाय, हे बघ, हाय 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 काय मावशीला
आई टकलू, असं असं कर, असं कर ना.
माझ्याकडेच पाहू राहील दीदी आता. हा हा केला होता केला.
मी आले होते इकडं मम्मी त्यांच्या तिकडं खायत आणि इतका पाऊस झालेला आहे आत्ता मी परत. हे बघा इकडं सगळं सगळं पाणीच पाणी झालेलं आहे आणि मम्मी त्यांचं चालू आहे गाय पिळायचं काम. मस्तपैकी फ्रेश झाले आणि बाईचं चालू आहे इथं इडल्या बनवायचं काम, कारण मला इडली खायची होती. काल म्हटलं मला इडली सांबार खायची आहे, तर आज इडली बनवली, तर टेस्ट करून बघते कशी झाली. अजून सांबार बनवायचं आहे.
समाधी संजीवन हरी.
मस्त झाली, सॉफ्ट सॉफ्ट झाली. सोबतच बाईचं हरिपाठ पण चालू आहे, त्याच्यामध्ये बोलत नाही. आणि हे लय ओले होऊन आलेले आज पावसात.
धन्यवाद बास. आमची जिरलेली आहे पावसाना, लई जिरलेली आहे. सकाळीच गेलो पाऊस, दिवसभर पाऊस थांबलेला. कॉलेजमधून निघलो, ऊन पडलेलं होतं, निघल्या निघल्या पाऊस.
बहिणी काही इडल्या लावल्या होत्या, आता तिला म्हटलं मला सांबारचं कट करून दे, तर मी सांबार बनवणार आहे. आणि इथं इडल्या लावलेल्या. चला रे पोरांनो जेवायला. ऐक खाली इथं इथं.
पुढं हॉटेलमध्ये येऊन राहिली काय?
हा हा तेवढंच राहिलं. चला इडली सांबार खायला. चला जेवण वगैरे झालंय मस्त. आता थोडा वेळ चक्कर मारते. आणि आज संजना नाही दिसत आहे दुपारनंतर ब्लॉगमध्ये, कारण ती गेली आहे माझ्या मोठ्या आत्याच्या घरी. उद्या येणार आहे परत, पण आज गेली म्हणे जाते आजच्या दिवस.
आता भांडणं करू राहिली बाबा.